सरकारने तातडीने ई केवायसी सक्तीचा जाचक आदेश रद्द करून सर्वसामान्यांना मोफत रेशन देण्याची प्रक्रिया कायम ठेवावी. तसेच एक जुलैपासून एकाही रेशन कार्ड धारकाला रेशन नाकारल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी दिला. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना कळमकर यांनी निवेदन दिले. उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी हे निवेदन स्वीकारले. यावेळी कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात नामदेव पवार, निलेश मालपाणी, भाऊसाहेब उडानशिवे, नलिनी गायकवाड, फारुख रंगरेज, सचिन ढवळे, सुदाम भोसले, प्रकाश फिरोदिया, महेश जाधव, रोहन शेलार, नितीन खंडागळे, रजनीताई साठे, संगीता खिलारी आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले. या संदर्भात अभिषेक कळमकर आणि नलिनी गायकवाड यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
गरिबांचा छळ
थांबलाच पाहिजे.
भीक नको,
कुत्रा भीक नको, भीक नको, भीक नको. गरिबांचा छळ करणं थांबलाच पाहिजे. गरिबाचा छळ करणं या सरकारचं.
असो, हात वर करायचं. अरे या सरकारच्या फतव्याचं करायचं काय? या सरकारच्या फतव्याचं करायचं काय? गरिबांवर अन्याय
झाला नाही पाहिजे.
झालं का? अरे या सरकारच्या फतव्याचं करायचं काय? या सरकारच्या फतव्याचं करायचं काय? या राज्य सरकारचा, या राज्य सरकारचा, अरे या राज्य सरकारच्या फतव्याचं करायचं काय? गरिबांच्या तोंडातील घास घेऊ नका, गरिबांच्या तोंडातील घास या सरकारच्या मनमानी कारभाराचं निषेध असो. भीक नको, भीक नको, भीक नको.
कुत्रा या सरकारचं
गोरगरिबांवर अन्याय सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
गोरगरिबांवर सरकारच्या फतव्याचं करायचं काय? राज्य सरकारच्या फतव्याचं करायचं.
नंबर दोन कट केला त्यांनी. हे बघ सर, बारा नंबर जे तिला दिला इतका त्रास होतोय तिला.
बरं, किती वय आहे? जाणं येणं परवडतं का त्यांना?
बरं, प्रत्येक रॅशनवाले आहेत ना सर, इतके उद्धट आणि उर्मट आहे ना. हे दोन दिवसात मी ते एक निवेदन देतीये मी सर तुम्हाला की एका घरातले पाच पाच जण हे चालवतायत ते. मग हे एजंटगिरी नाही तर सुळसुळाटच झालेला आहे ना सर. हा दोन हजार अकरा मध्ये गुन्हा दाखल झालेला आहे एकावर, त्याची फॅमिली पुन्हा चालवतीये ते सगळं. ते आता दोन दिवसातच मी त्याचं निवेदन परत देतीये सर.
पुरवठा अधिकाऱ्याकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं तुमचं आधार कार्ड लिंक करा. आता तिथं परत घेऊन गेलो मी, तर म्हणजे आधार कार्ड काय तुमचं लिंक झालेलं नाही. शेवट दुसरीकडे गेलो, त्यांनी मला प्रिंट काढून घे- दिली की हे दाखवा त्यांना, हे सगळं तुमचं झालेलं आहे. मग परत त्यांनी तिथून फिरवलं. म्हणजे हा काय प्रकार चालला आहे त्यांचा? स्वतः मी ते पुरवठा जे मॅडम आहेत त्यांना सुद्धा भेटलो मी.
बरोबर आहे सर. एक एक पॉईंट
म्हणजे असा त्रास मला आहे तर बाकीच्या
तीस जूनच्या आहे तर डेडलाईन दिलेली आहे की ई के वाय सी जी आहे ती लिंक करण्यासंदर्भामध्ये ते बायोमेट्रिक आणि ते सगळं ती सक्ती केलेली आहे आणि त्याच्या तीस तारखेला अं, मुदत दिलेली आहे शेवटची. आता त्याच्यामध्ये असं आहे, शहरातला मुद्दा सांगतो, तसा हा सगळ्या जिल्ह्याला आणि राज्याला लागू आहे, पण शहरामध्ये जेवढे आमचे रेशन दुकानं आहेत त्या रेशन दुकानामध्ये लाईनीच्या लाईनी अ, लोकांच्या तिथं लागलेल्या आहेत आणि सगळे हे सगळे गोरगरीब लोक आहेत साहेब, जे रेशनच्या धान्यावर अवलंबून असतात. बऱ्याच जणांना बारा साडेबारा एक वाजता हे रेशनच्या दुकानं बंद होतात जवळजवळ, म्हणजे त्यांचं जे आहेत बाकीचे काही जण तर ते ऑटोमॅटिक ते शटर डाऊन करतात आणि त्या अगोदर वीस ते पंचवीस जण ॲव्हरेज जास्तीत जास्त सगळ्यांचं ई के वाय सी त्याच्यामध्ये होतं, बाकी सगळ्या जणांचं अ, तसंच राहून जातं. अडीअडचणी इतक्या निर्माण झालेल्या आहेत, या सगळ्या अशा जाचक अटी आहेत आणि तीस तारखेला हे डेडलाईन दिल्यामुळं पूर्ण तारंबळ उडालेली. आता एवढंच एक विनंती आहे, राज्य सरकारने जे हे परिपत्रक अन्न पुरवठा विभागाने काढलेलं, ही एकतर याच्यामध्ये हा निर्णयच रद्द करावा ई के वाय सीचा, किंवा मग याच्यामध्ये घर टू घर जाऊन जसं काही आरक्षणाबाबत काही आता राज्य शासनाने अ, कर्मचारी नेमणूक केली तर या गरिबांचं त्या सर्वेनुसार तिथं जाऊन जर ही एक के वाय सी लिंक केली तर ते त्यांच्यासाठी. याच्यामध्ये निम्मेच्या वर सगळे अडाणी लोक आहेत, कामगार वर्ग आहे.
थंब बसत नाही त्यांना.
अजून पण आत्ताच फोटो आला साहेब यांच्या मोबाईलवर, अजून पण असे लाईनवर बसलेले आहेत.
नऊ वाजल्यापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लाईनीमध्ये लोक माझ्याकडे सगळे
हातावर पोट भरणारे लोक आहेत.
तर ते
म्हणजे कामाला जातील सकाळी.
आणि सर, Zero eight zero
आधार लिंक नाही नाहीये बरेचसे mobile.
एक एक जण बोला, एक एक जण.
झिरो एट झिरो जेव्हा येतं तर मग ते म्हणे की अ, तुमचं बाद झालंय कुपन. मग हे धान्य कुठे गेलं सर त्यांचं?
नाही, साहेब, काय होतं?
एक सेकंड, धान्य कुठे गेलं हे सगळं? बरं, दुसरी गोष्ट, ते लेकरं बाळा घेऊन येत आहेत, त्यांना थंब द्या सर. थंब लवकर त्या मशीनवर उमटत नाही. जर तुमचा थंब नाही उमटला तर मग तुमचं कुपन बाद, जाओ तुम उधर जाओ, पराग बिल्डिंग में जाओ. मग काय करायचं? बरं, दुसरी गोष्ट सर आहे, काहींची मुलं हॉस्टेलला आहेत, काहींची मुलं शिक्षण घेत आहेत, काही रोजंदारीसाठी बाहेर केलेले आहेत. हे तर सगळे वयोवृद्ध कोणी येऊ शकत नाही, ऍडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये.
आहेत काही.
बंद तुमचं तुमचं कुपन. तीन महिना तुमने कुछ नहीं लेके गए, तुम्हारा कुपन बाद हो गया. फोर बारा डिजिट नंबर पण देत नाहीये, तीन तीन चार चार महिने नंबर नाही आहेत सर कोणाचे.
साहेब, आणि दुसरं असं, एजंट लोक जे आहेत काही जण याच्यामध्ये, त्यांनी सुद्धा वेगळी पद्धत अवलंबलेली आहे.
हा.
बाजूला घेऊन ते काही जणांना दोन पैसे दोन पैसे जे जास्त देईन त्याच्यामध्ये त्यांना प्राधान्याने पुढे केलं जातं, त्यांची केवायसी लिंक केली जाते.
याचे झालेले आहेत अगोदर.
एजंट.
आणि ही बायोमेट्रिक पद्धत आहे साहेब. ही कामगार बरेचसे काय आहेत, काही हा.
एजंट पद्धतीने चाललंय. एजंट.
काही काही जण.
एजंट
त्यांचे ठसेच नाही राहिले साहेब, प्रिंटच राहिले नाही त्यांना काम करू करू.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही इथे शहराचे आमचे माजी महापौर अभिषेकदादा कळमकर आणि शहर जिल्हा अध्यक्ष, तसेच आमच्या सर्व पदाधिकारी, महिला, भाऊ बहिणी आणि आमचे सर्व लाभार्थी इथे आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो असताना आम्ही जे काही हे ई के वाय सीचं फेस करतोय, गेल्या तीन दिवसापासून हे व्हायरल होतंय, काहींना पोचलंय काहींना नाही पोचलंय. आणि ज्या वेळेला त्या रॅशनच्या दुकानावर आम्ही जेव्हा जातो तर तिथे ते बाद होतं, ती मशीन सर्व्हर डाऊन होतं, ते तुमचे अंगठे तिथं ठसे उमटत नाहीत, ठसे नाही उमटले की तुमचं कुपन व्हेरिफिकेशन तुमचं होत नाही आणि उद्धट वागणूक दिली जाते.
व्हेरिफिकेशन नाही होत.
दुकानं जवळजवळ मोस्टली बंदच असतात. तीन तीन महिने तुम्ही राशन घेतलं नाही, तुमचं कुपन बाद झालं, पण तुमचं रॅशन दुकानच उघडं नाहीये ना, त्यांनी किती चकरा मारायच्या तिथे. दुसरी गोष्ट की या रॅशन दुकानावर ज्या वेळेला सकाळी नऊ वाजल्यापासून तर संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत अफाट गर्दी, अफाट तिथे गर्दी होते, तरी एक दहा ते पंधरा सर्व्हरवर त्यांचं ते अंगठे घेतात किंवा ते बाद होतात. बाकीच्यांनी काय करायचं अशा वेळेला? तर आमचं एकच म्हणणं आहे, आज आम्ही इथे जे निवेदन घेऊन आलेलो आहेत माननीय कलेक्टर साहेबांकडं, त्याच्यानंतर आम्ही इथे महिला अधिकारी food च्या त्यांच्याकडं आम्ही आलेलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे, ई के वाय सीचं हे जे आहे जे काही नाटक चाललेलं आहे सरकारचं, हे त्वरित बंद झालं पाहिजे, अन्यथा याच्यानंतर एक तारखेनंतर आम्ही तीव्र उपोषणाला बसणार आहोत, कारण हे कुठेही अजूनपर्यंत पोहोचलेलं नाहीये. काहींच्या मुली शिक्षण घेत आहेत, काहींचे मुलं नोकरी करतायत, ते.
आज जिल्हाधिकारी कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण, सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सर्व आमचे ज्येष्ठ असतील, सगळ्यांनी निवासी जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांची या ठिकाणी भेट घेतली आहे. विषय असा आहे की रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यावर जी ई के वाय सीची सक्ती आहे त्याला तीस जून ही तारीख डेडलाईन दिलेली आहे आणि या तारखेमध्ये त्यांनी त्यांचं थंब प्रिंट देऊन त्याच्यामध्ये आधार कार्ड लिंक करून हे सगळे काही जो प्रोसेस आहे हा पूर्ण करावा असं ह्या गोरगरिबांवर जाचक अटी राज्य शासनाने त्यांचं परिपत्रक काढून त्याच्या राज्य सरकारचा जो अन्न अन्न पुरवठा विभाग आहे यांनी या जाचक अटी लावलेल्या आहेत. आणि आपण बघू शकतो की नगरमध्ये सर्व भिंगार शहर असेल, केडगाव असेल, नगर शहर असेल, नागापूर बोलेगाव असेल, त्या संपूर्ण या अहमदनगर शहरामध्ये जेवढे रेशन दुकानं असतील इथं मोठ्या संख्येने सगळे गोरगरीब त्या ठिकाणी लाईनीत उभे आहेत. सर्वांचं जे ई के वाय सीच्या माध्यमातून आपलं आधार कार्ड हे लिंक करून, कारण एक तारखेपासून एक जुलैपासून आपल्याला आपलं रेशन कार्ड जर आपण केलं नाही लिंक तर त्याच्यामध्ये रेशन कार्ड जे आहे ते पुस्तक काही तुमचं चालणार नाही असं स्पष्ट या परिपत्रकामध्ये उल्लेख आहे. या स्पष्ट हे जे सर्वसामान्यांच्या मुळावर या सरकारने हा निर्णय लागू केलेला आहे आणि याच संदर्भामध्ये हे सगळे काही एकतर हा निर्णय, ही सक्ती जी आहे ई के वाय सीची ही रद्द व्हावी, अन्यथा याच्या संदर्भामध्ये जर ही व्यवस्था याच्यामध्ये मुदतवाढ द्यावी याच निमित्ताने आम्ही इथं आलो होतो. निराधार लोक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, गोरगरीब असतील, याच्यासाठी हा सगळा जो विषय आहे हा त्यांच्यासाठी अडीअडचणीचा ठरतोय. बऱ्याच जणांना तिथं अक्षरशः त्यांना उद्धट प्रकारची भाषा वापरली जाते, त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं रेशन कार्ड फेकून दिल्याची घटना देखील समोर आलेली आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, याच्यामध्ये गोरगरिबांवर अन्याय झाला नाही पाहिजे. राज्य सरकारला जसं त्यांनी आरक्षणाच्या संदर्भामध्ये आर सर्वेक्षणासाठी राज्य सरकारचे कर्मचारी नेमले होते, तसेच गोरगरिबांच्या घरी जाऊन त्यांनी हा सर्व के वाय सी काय त्यांची ई के वाय सी करायची असेल, त्यांना लिंक करून घ्यायचं असेल, कारण गरीब जनता यांना ह्या सगळ्या काही गोष्टी माहिती नसतात, बरेच जण पेपर वाचत नसतात, बरेच जणांना निर्णय कसा लागू झाला आहे फक्त त्यांना एक माहिती आहे की तीस जूनला आपल्याला ही मुदत आहे, याच्यामध्ये ही मुदत संपल्यानंतर आपलं रेशन कार्डचा काही उपयोग राहणार नाही. तर याच संदर्भामध्ये आम्ही आलेलो, कलेक्टर साहेबांना भेटलो आणि जर एक जुलैपासून याच्यात आमचं जी मागणी आहे जनतेच्या वतीने, जनतेच्या व्यथा घेऊन, गोरगरिबांच्या व्यथा घेऊन आम्ही या ठिकाणी भेटलेलो आहेत. या जर आमची जी निवेदनाद्वारे जी मागणी आहे त्याच्यामध्ये जर सुधारणा झाली नाही, त्या संदर्भामध्ये अन्न पुरवठा ज्या अधिकारी मॅडम आहेत त्यांनासुद्धा भेटलेलो आहेत, त्यांनी त्वरित हा याच्यावर स्थगिती आणावी किंवा मग सुधारित याला मुदतवाढ देऊन आणि जी पण व्यवस्था ज्याच्यामध्ये अन्याय होतोय गरिबांवर ही व्यवस्था सुधारण्यासाठी यांनी त्वरित आढावा बैठक घेऊन याच्यामध्ये निर्णय लागू करावा अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.